ajitpawar यांना राज्याचं नेतृत्व करण्याची संधी मिळावी, सुप्रिया सुळे. खासदार सुप्रिया सुळे यांनी आज माध्यमांशी बोलताना संवाद साधलाय. त्यावेळी सुप्रिया सुळे म्हणाल्या की अजित पवारांनी शेतकऱ्यांचा प्रश्न दिल्ली दरबारी मांडावा. अजित पवारांना राज्याचे नेतृत्व करण्याची संधी मिळावी. दादांना संधी मिळाल्यास आम्हाला आनंद. लोकशाहीत प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार. अजित पवारांनी शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी. राष्ट्रवादीत कुठलीही फूट नाही. आरक्ष आरक्षण प्रश्नाचाही आढावा अजित पवारांनी घ्यावा. अजितदादांची मोदी शहा ऐकत असतील तर त्यांनी जनतेचे प्रश्न ऐकावेत. तसेच पुढे बोलताना सुप्रिया सुळे म्हणाल्या की बारामतीकरांनी पवार कुटुंबाला साथ द्यावी, असे सुप्रिया सुळे म्हणाल्या.
अ, कालही दादा बोलताना आणखीन एक गोष्ट बोलले की मोदीजी आणि अमित शहाजी त्यांचं ऐकतात. ती फार चांगली गोष्ट आहे, कारण आज ते सत्तेमध्ये त्या देशाचे प्रधानमंत्री आहेत आणि जर प्रधानमंत्री अ, त्यांच्या काही सूचना दादांच्या ऐकत असतील तर अतिशय विनम्रपणे मला असं वाटतं आपण सगळेच आपल्या काही जे प्रश्न आहेत ते आपण दादा दरबारी मांडूया की दादांची अ, च्या थ्रू जर मोदीजी आणि अमित शहाजी सगळ्या गोष्टी करत असतील तर हे मी मनापासून त्याचं स्वागत करते आणि अतिशय विनम्रपणे महाराष्ट्राच्या मायबाप जनतेच्या वतीने दादांना विनम्र विनंती करते की त्यांनी महाराष्ट्रात सरसकट कर्जमाफी करून घ्यावी. आपल्या शेतकरी प्रचंड अडचणीत आहेत. त्यानंतर दुधाचा असेल किंवा आज तुम्ही बघताय इथेनॉलचा तोही प्रश्न हवा. त्यानंतर आरक्षण, मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा विषय आहे, हा अतिशय गंभीर आहे. महागाई, बेरोजगारीचे प्रकल्प महाराष्ट्रातून दुसऱ्या राज्यात गेलेत, त्याचाही त्यांनी एक आढावा त्या दोघांबरोबर घ्यावा आणि त्याबरोबरच.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.